शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालय कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत महाविद्यालयांमध्ये वृक्षारोपण, रस्ता सुरक्षा, सायबर सेल, मोबाईलचे दुष्परिणाम आणि पोलीस बांधवांसाठी रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालक संचालक गोपाल बोरा होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे, प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव, शिक्षक प्रतिनिधी अरुण मुगल, पोलीस गोपनीय विभागाचे सतीश मुळे, संजय गवले, कुटे madam, Mapari madam, Kalsare madam, Gavai Bhandare, Gavai Pimparkar, Undal, Kankatav Manvatkar, Tonde sir, Khatri, Ingale, Pawar उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांना विद्यालयातील विद्यार्थिनींनी रक्षाबंधनाचे औचित्य साधत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या म्हणून कर्तव्यावर तत्पर असणाऱ्या पोलीस बांधवांप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून विद्यार्थिनींनी ठाणेदार अमरनाथ नागरे पोलीस बांधवांना राख्या बांधून औक्षण करत कृतज्ञता व्यक्त केली. हा उपक्रम पाहून ठाणेदार अमरनाथ नागरे यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी उपस्थित विद्यार्थिनींना रस्ता सुरक्षा, तक्रारपेटी, मोबाईलचे चांगले आणि वाईट दुष्परिणाम याबाबत मार्गदर्शन केले. आपल्या समस्या सोडविण्यासाठी पोलीस सदैव तत्पर असून आपण शालेय जीवनामध्ये तत्परता बाळगली पाहिजे असं मोलाचं मार्गदर्शन ठाणेदार नागरे यांनी केलंय. संचालक गोपाल बोरा यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या सर्व कार्यक्रमाचे संचालन पुंड यांनी केले. शेवटी विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव यांनी मान्यवरांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.